सोपे जीवन जगण्यासाठी स्वामींनी दिलेले काही महत्त्वाचे उपदेश जे प्रत्येकाने ऐकलेच पाहिजे. Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. विश्वास ठेव, चिंता सोड. एका वेळेस एक गरीब माणूस श्री स्वामी समर्थांजवळ आला आणि म्हणाला, माझं आयुष्य खूप संकटांनी भरलेलं आहे. स्वामी म्हणाले, तू फक्त विश्वास ठेव, चिंता करू नकोस, पण विश्वास मात्र तुला मार्ग दाखवेल. त्या माणसाने स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि थोड्याच दिवसात त्याचे जीवन सुधारू लागले. यावरून एकच उपदेश आहे की विश्वास हा स्वतःवरती नेहमी ठेवला पाहिजे. नेहमी सेवा ही धारणा असते. एक भक्त रोज मंदिरात यायचा, पण गरज लोकांकडे दुर्लक्ष करायचा. स्वामी त्याला म्हणाले, फक्त नमस्कार करून जातोस, पण तुझ्या बाजूला उपाशी बसलेल्यांना दोन घास देत नाहीस, ही कोणती भक्ती तुझी? त्या भक्ताने पश्चाताप केला आणि गरजूंना मदत करायला, सेवा करायला सुरुवात केली. उपदेश हाच आहे की ईश्वराची सेवा हीच खरी प्रार्थना आहे. माझं आहे मी पाहीन. एका वृद्ध स्त्रीच्या नातवाला आजार झाला होता. ती रडत स्वामींना म्हणाली, स्वामी काहीतरी करा. स्वामी शांतपणे म्हणाले, माझं आहे मी पाहीन. थोड्याच दिवसात मुलगा बरा झाला. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने स्वामींना साकडं घालतो तेव्हा ते म्हणतात, माझं आहे ते मी पाहीन. जे स्वामींच्या हातात आहे ते नक्कीच करणार आहे. सांभाळून बोल. एक युवक स्वामी समर्थांजवळ आला आणि म्हणाला, माझे सर्वांशी भांडण होते, कोणीच मला समजत नाही. स्वामी म्हणाले, शब्द हे तलवारीपेक्षा धारदार असतात, आधी विचार कर मगच बोल. तो युवक आपल्या बोलण्याची सवय सुधारू लागला आणि नंतर सर्व नात्यांमध्ये सुधारणा झाली. विचारपूर्वक बोला, यातून हाच उपदेश मिळतो. लोभ टाळा, समाधान ठेवा. एक श्रीमंत व्यापारी स्वामींना म्हणाला, माझ्याकडे सगळं आहे पण समाधान नाही. स्वामी म्हणाले, तुला हवं ते सगळं आहे पण तुला हवं ते काहीच नाही. लोभाच्या विळख्यात तू अडकला आहे. लोभ कमी केला आणि साधं जीवन जगायला सुरुवात केली तर समाधान त्याला लाभेल. उपदेश हाच आहे की लोभ माणसाला अधपाताकडे नेतो आणि समाधान त्याला ईश्वरांच्या जवळ नेतो. त्यामुळे नेहमी आहे त्यात समाधानी राहा. हाच उपदेश स्वामी आपल्याला या माध्यमातून देऊ इच्छितात. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. एक शेतकरी म्हणाला, स्वामी मी खूप कष्ट करतो पण तरीही फळ मिळत नाही. स्वामी म्हणाले, तू फक्त कर्म करत राहा, फळ आपोआपच मिळेल, ते तू योग्य वेळेस मिळवशील. तो शेतकरी काम करत राहिला आणि पुढच्या हंगामात त्याला भरपूर पीक मिळाले. उपदेश हाच आहे की कर्मावर लक्ष द्या, फळावर नाही. फळ देणारा ईश्वर एक ना एक दिवस आपल्या वेळेची, आपल्या कष्टाची किंमत ही आपल्याला मिळवून देतोच. त्यामुळे योग्य वेळेची वाट पहा आणि आपल्या श्रमावरती लक्ष केंद्रित करा. स्वतःवर श्रद्धा ठेवा. एक तरुण म्हणाला, स्वामी लोक मला कमी लेखतात, कोणीच माझ्यावर विश्वास ठेवत नाही. स्वामी हसून म्हणाले, स्वतःवर श्रद्धा ठेव, इतरांचा विश्वास नंतर येईल. जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच तर खरा विजेता होतो. तो तरुण आत्मविश्वासाने जीवन जगू लागला आणि यशस्वी झाला. उपदेश हाच आहे की आधी स्वतःवरती आत्मविश्वास, स्वतःचा विश्वास जागा करा. म्हणजेच आधी पाऊल हे यशाच्या दिशेने आपण स्वतः टाकायचं आहे. अशा वेळेस लोकांनी बोलण्याचा विचार न करता आपलं मात्र प्रामाणिक पावलं हे यशाच्या दिशेने आपण टाकत राहिली पाहिजे, कुठेही न डगमगता. क्रोधावर नियंत्रण ठेवा. एक माणूस स्वामींना विचारतो, माझा क्रोध माझं आयुष्य नष्ट करत आहे, काय करू? स्वामी गंभीरपणे म्हणाले, क्रोध हा अग्निसारखा आहे, दुसऱ्याला जाळायला जातो आणि स्वतःच जळतो.
तो त्याचा शत्रू आहे, त्याला सोडून दे. त्या माणसाने ध्यान, संयम आणि सेवा सुरू केली आणि शांत जीवन मिळवलं. उपदेश हाच आहे की क्रोधाचा विजय हा शांतीतच असतो. त्यामुळे क्रोध आला तर नेहमी शांत राहावे, हाच उपदेश स्वामी आपल्याला या माध्यमातून देऊ इच्छितात. दुसऱ्याला मदत करा, पण गर्व करू नका. एक भक्त गरिबांना मदत करायचा, पण तो नेहमी इतरांना सांगायचा की मी एवढं केलं. स्वामी म्हणाले, जे देतोस ते देवाच्या नावाने दे, मदतीचा अभिमान केला तर पुण्य निघून जातं. तो भक्त नम्र झाला आणि गुप्तसेवा करू लागला. उपदेश हाच आहे की सेवा केली तर त्यात अहंकार नसावा, नाहीतर ती सेवा नसते. आपल्या बऱ्याचदा लोकांना सवय असते की एक गोष्ट केली, कुणासाठी काही केलं तर ते मोठ्यापणाने सांगायची. संकट आली तरी ती घाबरू नका. एका स्त्रीचे पती आजारी होते. ती रडत म्हणाली, स्वामी मी आता काय करू? स्वामी शांतपणे म्हणाले, संकट परीक्षा घेतात, ती माझ्याजवळ सोबत आहे. थोड्याच काळात तिच्या पतीची प्रकृती सुधारली. उपदेश, संकट ही स्थायी नसतात. श्रद्धा आणि संयम ठेवल्यास त्यातून देखील मार्ग नक्की सापडतो. त्यामुळे संकट आली म्हणून घाबरून न जाता त्याला तोंड देण्याची किंवा त्याच्याशी धैर्याने सामोरे जाण्याची ताकद आपण मनात बाळगली पाहिजे. शांत रहा, उत्तर वेळच देईल, हे देखील स्वामी आपल्याला उपदेशातून सांगतात. जेव्हा लोक गैरसमज करून बोलतात तेव्हा लगेच प्रतिक्रिया देऊ नका, शांत राहा, कारण वेळच त्यांना खरं उत्तर देईल. आपल्या कृतीचं आपलं खरं पात्र दाखवतात. बोलण्याने नाही तर वागण्याने आदर मिळतो. त्यामुळे आपल्या कृतीतून आपलं सत्यापन हे उतरवा, तर नाही की बोलण्यातून. पोटासाठी काम करा, पण आत्मासाठी साधना करा. पोट भरणं महत्त्वाचं आहे, पण आत्मा रिकामाच राहिला तर आयुष्य हे व्यर्थ ठरतं. नुसती भौतिक प्रगती नको, थोडी आध्यात्मिक प्रगती आवश्यक आहे. देवावर विश्वास ठेवा, आराधना करा, ध्यानधारणा करा. यातून आपल्याला ManShanti मिळते आणि आपलं कर्म हे सत्कर्मी लागतं. आपलं कर्म हे चांगल्या प्रतीसाठी आपण त्याचा उपयोग करतो. जे घडलं ते चांगल्यासाठीच. उपदेश, आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा हेतू असतो. क्षणिक दुःख ही भविष्यातील सुखाची तयारी असते. याचाच अर्थ आयुष्यातील प्रत्येक प्रसंगातून काहीतरी शिकवण असते, ती समजून घ्यायला हवी. वेळ कोणतीही असो, सुखात दुःखात आपल्या प्रत्येक प्रसंगातून आपण काहीतरी नवीन शिकलं पाहिजे. स्वतःला ओळखा, मगच जग बदलेल. यातून उपदेश हाच मिळतो की आपण स्वतः कोण आहोत, आपली खरी ताकद काय आहे हे समजल्याशिवाय बाहेरचं जग समजत नाही. त्यामुळे आधी स्वतःला समजून घ्या. स्वतःची ओळख हीच तर खरी आध्यात्मिक वाटचाल आहे. जेव्हा आपण स्वतःला ओळखायला लागतो तेव्हा आपण स्वतःला प्रेझेंट करायला लागतो आणि स्वतःचं अस्तित्व हे ज्याला जपता आलं त्याला जगामध्ये कोणीही हरू शकत नाही. देवाकडे मागा, पण योग्य वेळी आणि योग्य गोष्ट. उपदेश हाच आहे की देव सर्व काही देतो, पण त्याच्याकडे मागताना विवेक ठेवावा. जेव्हा आपण योग्य विचार करून नम्रतेने मागतो तेव्हा ईश्वर नक्कीच ऐकतो. पण आपल्याला जे योग्य आहे तेच तर देतो, हेही नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्याला मनात हवं तेच आपल्याला मिळेल असं नाही. काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध आपल्याला मिळाल्या तरी त्या आपल्या भाग्याच्या असतात, यातून हे सत्य होतं. लोक कधीकधी तुमच्यावर आरोप करतील, निंदाही करतील, पण त्या प्रत्येक वेळी उत्तर द्यायला हवं असं नाही.
श्री स्वामी समर्थ म्हणतात, शांत राहा, उत्तरही त्यांना वेळच देईल, कारण सत्य कधीच लपून राहत नाही आणि वेळेने दिलेलं उत्तर हे नेहमी ठोस असतं. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा. श्री स्वामी समर्थ. स्वामी नेहमी आपल्याला शांत राहून श्रद्धा ठेवायला सांगतात, संयम ठेवायला सांगतात आणि योग्य वेळेची वाट देखील पाहायला सांगतात. त्यामुळे वेळेअभावी आपण कोणताही घेतलेला निर्णय हा चुकीचा असू शकतो. त्यामुळे योग्य वेळ येण्याची वाट पहा. माझं आहे मी पाहीन असं म्हणणार आहे. प्रत्येक संकटाने एकच आवाज ऐकू येतो, माझं आहे मी पाहीन. म्हणजे स्वामी आपल्या पाठीशी उभे आहेत. ही वाक्य म्हणजे विश्वासाचं बळ आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, चिंता नको, श्रद्धा ठेव, माझ्यावर श्रद्धा ठेव, मी आहे, तुझं दुःख निवारायला मी आहे. जे माझं आहे मी पाहणार आहे, जे मी तुला दिलं ते कर्म मी करणार आहे. कर्म करत राहा, स्वप्न पूर्ण करण्याची असतील तर रस्ता बदलू नको, मेहनत वाढवा. श्री स्वामी समर्थांचा उपदेश, कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. जेव्हा आपण कोणतंही कार्य करतो, चांगलं सत्कर्मी कार्य करतो, त्यावेळेस आपण फळाची कोणतीही चिंता न करता ते कर्म जर केलं तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. शब्दांचं सामर्थ्य, शब्द तुटले तेव्हा नातेसुद्धा तुटतात. स्वामी म्हणतात, बोलण्याआधी विचार करा, शब्द वापरा, पण शस्त्रासारखं नाही तर संजीवनीसारखं वापरा. बऱ्याचदा आपण नात्यांमध्ये आपल्या बोलण्याने बऱ्याचदा अंतर निर्माण होतो. आपल्या बोलण्याने नाती तुटतात आणि मग कुठेतरी नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. हीच नाती जर प्रेमाने आणि संजीवनीप्रमाणे सारखी जर सांभाळली तर कदाचित नात्यांमध्ये गोडवा निर्माण होऊ शकतो. श्री स्वामींचे हे उपदेश नक्कीच जीवनामध्ये जीवन सोपं करण्यासाठीचे महत्त्वाचे असे उपदेश आहेत, जे सर्वांनी जीवनात आचरणात असावे आणावे असं मला वाटतं. चॅनलला जर नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन विचारांसोबत लवकरच आपण. तोपर्यंत धन्यवाद.